Solapur शहर आणि जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना कामगार आयुक्त कार्यालयामार्फत Solapur शहराजवळ असलेल्या मुळेगाव रोडवरून गोडाऊनमध्ये बांधकाम कामगारांना घरगुती साहित्याचे किट वाटप सुरू आहे. हे किट वाटप करताना कामगारांना टोकन वाटप करून पैसे उकळले जात असल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला होता. यावेळी प्रहारचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांच्यासह कार्यकर्त्यांसमवेत मुळेगाव रोड येथे जाऊन संबंधित एजंटांना हुसकावून लावले. मक्तेदार घेतलेल्या व्यवस्थापकाला फोन करून संबंधित प्रकाराचा प्रहारच्या वतीने समाचार घेण्यात आला. यावेळी प्रहारचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीनंतर बांधकाम कामगारांना तात्काळ किट वाटप सुरू करण्यात आले. शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी किट वाटप करण्याऐवजी बांधकाम कामगारांना बँक खात्यावर रोख रक्कम जमा करा असे आवाहन यावेळी करण्यात आले. भ्रष्टाचारास पाठबळ देणाऱ्या कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर मोठे जनआंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
काही दिवसापूर्वी अ, कामगार आयुक्तांना मी गायकवाड साहेबांना जाऊन भेटलो होतो. संबंधित इथल जे लोक लांब लांबून तालुक्यावरून, करमाळा तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, सांगोला असेल, आजूबाजूच्या तालुक्याचे दोन दोन तीन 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 दिवस, आता माढ्याचा एक व्यक्ती होता, आठ दिवसापासून तो म्हणजे एरझारा मारत आहे, त्याचे हेलपाटे होत आहेत, तरी त्यांना म्हणजे अ, इथं जे काही वाटप जे काही टेंडर दिलेलं आहे त्या लोकांना, जे लोक टेंडर दिले आहेत त्यांनी हजार दीड हजार हजार दीड हजार प्रत्येकी टोकन देतात. टोकन देऊन ते पैसे घेतात. शासनाकडनं यांना शून्य पैशात म्हणजे माफक दरात किंवा काही पैसे न घेता यांना भांडे वाटप, जे गृहोपयोगी वस्तू जे आहेत भांडे वाटप ते करण्यात आलेलं आहे. पण असं नसताना याच्यामध्ये अ, कामगार आयुक्तांचं सु- सुद्धा म्हणजे काहीतरी थोडासा वाटा आहे असं मला या संदर्भात सांगायचं आहे. जेणेकरून इथं ज्यांना टेंडर दिलेलं आहे, आता आपण माझ्या मागं गर्दी पाहू शकता, सकाळपासून ताटकळत लोक बसलेले होते. आत्ता येऊन मी कामगार आयुक्तांना फोन केला, संबंधित व्यक्तीला टेंडरवाल्यांना त्यांनी फोन लावल्यानंतर हे कामकाज त्यांनी चालू केलेलं आहे. अक्षरशः लोक लहान मुलं घेऊन वैतागतात, रांगच्या रांग महिला इथं, काही प्रेग्नंट महिला आहेत, काही लहान मुलांना अ, येऊन महिला घेऊन येतात आणि इथं बसतात. ही वेळोवेळी यांची स- शासनाची शासनाने शून्य पैशात दिलेलं असताना यांनी पैसे घेऊन देतात. त्यांच्या बापाचं राज्य आहे का मला सांगा. मला लोकांना सांगायचं आहे, एक रुपयाही कामगारांना विनंती करतो, तुमचं कार्ड असेल तर प्रहारशी संपर्क साधा, एक रुपयाही कुणाला न देता तुम्हाला भांडे तुमच्या घरपोच करायला होईल, हे प्रहारचा तुम्हाला शब्द आहे. पण लोक काय करतात, इथं आल्यानंतर नंतर की फोन करतात प्रहारला, असं झालं तसं झालं, हजार हजार दीड दीड हजार रुपये देतात. मग शून्य पैशात जर द्यायचे असतील भांडे, शासनाची जर स्कीम असेल तर याच्यात कामगार आयुक्तांचा सुद्धा हात आहे, तिथल्या टेंडर लोकांचा सुद्धा हात आहे. मला सांगा, एका किट मागा हजार रुपये म्हणजे दिवसातून यांनी दोन दोन तीन तीन हजार म्हणजे जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा लाखाचा घपला, करोडोचा ह्याच्यामध्ये टेंडर गेलेला आहे. यामध्ये कुणाचा म्हणजे कुणाला दोषी धरायचं हा प्रश्न सामान्य नागरिकांना, बांधकाम कामगारांना पडलेला आहे. तर यात जर यांनी आठ दिवसाच्या आत त्या त्या तालुक्यात, आणि मी तर म्हणतो की शासनाने डायरेक्ट कामगारांच्या खात्यावर इथं जे रेट ती भांडे देत आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा करा तुम्ही, त्यांना इथे यायची गरज नाही. तर या माध्यमातून, प्रहारच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो, अन्यथा आठ दिवसानंतर आक्रमक आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद.